आता एम I am कडून या ठिकाणी मराठा बांधवांना एम I कडून मराठा बांधवांना अ, अन्नदानाचं म्हणजे अ, जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने करण्यात आली?
सर्वप्रथम तर माझं नाव शेख समीर आहे. मी नवी मुंबई शहराचा शहर अध्यक्ष आहे. एम I am पक्ष हा सगळीकडे जाणला जातो की फक्त मुसलमानाचा शब्द आहे, पक्ष आहे म्हणून, परंतु आज तुम्ही बघा की एम I am पक्ष मराठा समाजासाठी उभा राहिलेला आहे. कालच्या दिवशी मनोज जरांगे साहेबांबरोबर आमचे जे फारुख शाब्दी साहेब आहे, जे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत, आणि वारिस पठाण आहे जे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत, हे दोघे मनोज जरांगे साहेबांना भेटले होते. त्यांनी एम I am पक्षातर्फे असदुद्दीन ओवैसी साहेबांची जी विचारसरणी ती सांगून आमचं समर्थन त्यांना दिलेलं आहे. ते दिल्यानंतर आज आमच्यातर्फे मराठा बांधवांना इथे ज्या गोष्टी जीवनासाठी उप, उप, उपयुक्त आहेत त्या पुरवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एम I एमची मुंबईची टीम आलेली आहे, नवी मुंबईची टीम आलेली आहे. आमचे फारुख शाब्दी जे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत ते इथे येऊन त्यांनी स्वतःच्या हाताने ते वाटप केलेलं आपण पाहत आहात. आणि कसं आहे की जसं युपीमध्ये आपण बघता की यादव आणि मुस्लिम सोबत लढून आपल्या गोष्टी करतात, तसं महाराष्ट्रामध्ये मराठा आणि मुस्लिम सोबत राहून हे राजकारण करणार आणि समाजकारण करणार आणि ह्या प्रशासनाला दाखवणार की आपण आरक्षण हे दिलंच पाहिजे.